सर्वांना नमस्कार. जन अदालत या स्वयंसेवी काम करणाऱ्या संस्थेच्या वतीनं न्याय मित्र संकल्पना राबवण्यात येत आहे आणि त्याच्यामध्ये जे काम करू इच्छितात त्यांच्या प्रशिक्षण वर्गासाठी उपस्थित असणारे आपण सर्वजण बंधू भगिनी, या सत्रासाठी मार्गदर्शक म्हणून काम करणारे अन्य सहकारी, ज्यांच्या बोलण्यामुळे मी या ठिकाणी आलो असे आमचे मित्र ॲडव्होकेट सागर नेवसे, जयंत कंधारकर, आम्ही योगायोगानं तिघंजण एकाच वेळी संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये ते दोघंजण विद्यार्थी परिषदेचं आणि मी संघाचं काम करत होतो. तेव्हापासूनची ओळख आणि मगाशी ज्यांची ओळख झाली असे आपले ज्येष्ठ ॲडव्होकेट श्रीकांतजी पाटील, आपल्या सगळ्यांना अतिशय मनापासून नमस्कार. निष्ठा या विषयावरती आपल्या सगळ्यांच्या समोर मला बोलायला सांगितलं आहे. कोणत्याही कार्याबद्दल ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला कार्याबद्दल एक अतिशय सुंदर श्लोक भगवद्गीतेमध्ये आला आहे. त्याच्यामध्ये असं म्हटलं की अधिष्ठानम तथा कर्था करणम च पृथक्विदम युधाश्च पृथकश्चेष्टा दैवम चैवात्र पंचमम. म्हणजे कोणतंही कार्य जर यशस्वी व्हायचं असेल तर त्याच्यामध्ये पाच गोष्टी सांगितल्यात. त्याच्यातले एक म्हणजे कर्ता. कर्ता पुल्लिंगी शब्द जरी असला तरी कर्त्या असं आपण म्हणू शकतो, असे आपण सगळेजण बसलोय. पण ह्या पाच गोष्टींची सुरुवात कुठून होते तर ती अधिष्ठान यापासून होते. अधिष्ठानचा वेगवेगळा अर्थ वेगवेगळ्या ठिकाणी सांगितला गेला. अधिष्ठानला एका अर्थानं आपण निष्ठा देखील म्हणू शकतो. आणि एखाद्या कामावरती तुमची निष्ठा आहे की नाही हा अगदी मूलभूत प्रश्न असतो किंवा हा सगळ्यात पहिला प्रश्न असतो. ज्यांच्या नावानं हे सभागृह आहे त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या ओळी या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. त्या ओळी मला अतिशय समर्पक वाटतात. सावरकरांनी या ठिकाणी लिहिलेले वाक्य केव्हाच उद्गारलेली आहे. ते असं म्हणतात की की घेतले व्रतनये अमी अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे. त्यामुळे कुठल्या गोष्टीवरती निष्ठा ठेवायची असेल तर पहिल्यांदा आपल्या बुद्धीच्या कसोटीवरती घासून ती गोष्ट बरोबर आहे किंवा चुकीची आहे हे ठरवलं पाहिजे. याच्याबद्दल वेगवेगळ्या कथा सांगता येतील, पण मला आठवली भगवान रामकृष्ण परमहंसांच्या जीवनातली कथा. रामकृष्ण परमहंसांचं जीवन अतिशय पारदर्शक असं जीवन होतं. त्यांच्या जीवनामध्ये लपवाछपी, मागंपुढं असं करायला कुठेही जागा नव्हती. आणि ते आपल्या मोकळेपणानं शिष्यांना सांगायचे की तुम्ही गुरुबद्दल विचार करा, गुरुची माहिती घ्या आणि नंतर त्याला गुरु करायचं का नाही ठरवा. तर रामकृष्णांनी अनेक वेळाला सांगितलं की मला स्वतःला पैशाचा पण मोह नाही आणि स्त्रीच्या सहवासाचा देखील मोह नाही. आता या पतीपत्नींचं वैवाहिक जीवन अतिशय वेगळं आहे, माता शारदा आणि रामकृष्णांचं. ते कालीमातेच्या मंदिरात एकाच ठिकाणी राहायचे, परंतु दोन वेगवेगळ्या खोल्यांच्यामध्ये राहायचे. आता एक शिष्य त्याच्यातला असा होता, तो जरा चिकित्सक होता आणि तो म्हटला की गुरूंच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे. त्यांनी सांगितलं आपल्याला तपासून केली पाहिजे आणि मगच गुरु स्वीकारायचं. आणि मग एके दिवशी काय झालं, एके दिवशी अचानक मध्यरात्रीच्या सुमाराला रामकृष्ण उठले, त्यांची खोली वेगळी, शारदा मातांची खोली वेगळी. आता हा शिष्य म्हटला की रामकृष्ण उठतात आणि काय करतायत ते सांगतायत तोंडानं की मला स्त्री सहवासाची अभिलाषा नाही.
परंतु रामकृष्ण त्यावेळेला माता शारदांच्या खोलीकडे न जाता ते गंगेच्या दिशेनं गेले, कारण त्यांना शौचाला लागलेली होती. आणि ते परत येत असताना त्या शिष्य त्यांना भेटला. त्या रामकृष्णांनी अतिशय महत्त्वाचा उपदेश पुन्हा एकदा केला. रामकृष्ण शिष्याला असं म्हणाले की गुरुला दिवसा पाहावे, गुरुला रात्री पाहावे. आपल्याला जे कार्य करायचं आहे ना, त्या कार्याबद्दल आपण दोन्ही बाजूनी विचार केला पाहिजे की जे ते कार्य चांगलं आहे असं सांगणारे जे लोक आहेत त्यांच्या पण सहवासात आपण गेलं पाहिजे, त्यांचं पण मत ऐकून घेतलं पाहिजे. आणि कदाचित समाजामध्ये असं होतं की 100% एकमत एका गोष्टीवरती होत नाही, कार्यावर टीका करणारे देखील लोक असतात. त्यामुळे त्यांच्याशी सुद्धा चर्चा, विचार विनिमय करून की मी जो विचार, जे कार्य पत्करलेलं आहे ते पत्करण्यासारखं आहे की नाही हे तपासून घ्यावं, ही निष्ठेची पहिली पायरी असते. ज्यावेळेला अशी एखादी विचारपूर्वक आपण निष्ठा स्वीकारतो त्यावेळेला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये विशेषतः अनुभव येतो. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अनुभव काय येतो, तर आपण हाती घेतलेलं काम, आता विशेषतः आपण सगळेजण एक समाजाची सेवा म्हणून या उपक्रमामध्ये सहभागी होणार आहात, तर अशा लोकांना अनुभव काय येतो की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये प्रतिकूल परिस्थितीचा अनुभव येतो. मग लोक तुम्हाला उभं करत नाहीत, लोक तुम्हाला नावं ठेवतात, यांना रिकामपणचे उद्योग सुचलेले आहेत, यांना घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजायला कुणी सांगितलं, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला येतात. आता ही सगळी आपल्या निष्ठेची परीक्षा आपण घेतलं पाहिजे. मागच्याच आठवड्यामध्ये भगवान वर्धमान महावीरांची जयंती झाली. भगवान वर्धमान महावीरांच्या जीवनचरित्रामधला एक प्रसंग मला या निमित्ताने आठवतो. महावीर हे राजाच्या पोटी जन्माला आले वगैरे वगैरे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु एका क्षणी वैराग्याची इच्छा तीव्र झाली आणि त्यांनी गृहत्याग केला आणि तपश्चर्येला प्रारंभ केला. तपश्चर्येसाठी ते घरातून बाहेर पडले. महावीर पुराण नावाच्या पुस्तकामध्ये त्यांच्या तपश्चर्येचं वर्णन लिहिलं आहे आणि त्या तपश्चर्ये करत असताना त्याच्यामध्ये त्यांना एक काळ असा गेला, त्याच्यामध्ये स्थाणुरुद्र नावाचा एक दैत्य किंवा ती एक शक्ती त्यांच्यासमोर आली आणि त्या शक्तीने वेगवेगळी रूपं घेऊन त्यांना भीती दाखवायचा प्रयत्न केला. मग काळं भिन्न शरीर, खदिरांगासारखे लाल लाल डोळे, हातामध्ये शस्त्र अस्त्र अशा प्रकारचं दाखवून त्यांना भीती दाखवायचा प्रयत्न केला, परंतु त्याला महावीर बदले नाहीत. त्यांनी वेगवेगळी रूपं घेतली, कधी नागाचं रूप घेतलं, कधी वाघाचं रूप घेतलं, हे सगळं त्यांच्या चरित्रात लिहिलं आहे. परंतु या सगळ्या भीतीदायक परिस्थितीतून महावीरांनी आपल्या तपश्चर्येवरचं लक्ष ढळू दिलं नाही. त्यांची तपश्चर्या पूर्ण झाली आणि मग त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. त्यामुळे आपल्या निष्ठेचं फळ जर मिळायचं असेल तर आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये अशा प्रकारचे अनुभव नक्की येणार हे आपण मनाशी खूणगाठ बांधूनच चाललं पाहिजे. ज्यांना असे अनुभव येणार नाही त्यांना नंतर गुलाबजामचं जेवण बाकीच्यांनी द्यायला हरकत नाही किंवा त्यांच्याकडून गुलाबजामचं जेवण घ्यायला हरकत नाही की तुम्हाला वाईट अनुभव आलेले नाहीत. पण चांगलं काम करणाऱ्याला आयुष्यात वाईट अनुभव आल्याशिवाय राहत नाहीत, हा जगाचा आजपर्यंतचा इतिहास आहे. तर त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये ही अशा प्रकारची निष्ठा आपण टिकवून ठेवली पाहिजे. नंतरच्या टप्प्यामध्ये थोडासा वेगळा मुद्दा येतो आणि नंतरच्या टप्प्यामध्ये काय होतं की जसं जसं आपण कार्यनिष्ठेनं करत जातो तसं तसं कार्य करणारा जो आहे आणि अन्य सगळे घटक ज्यावेळेला जुळून येतात त्यावेळेला कार्याला यश मिळायला लागतं.
आणि ज्या वेळेला यश मिळायला लागतं त्यावेळेला इंग्लिशमध्ये असं म्हणतात की यशाला हजार बाप असतात. मग जिंकलं कुणामुळे, तर माझ्यामुळे असं सांगायला हजार लोक पुढे येतात. अपयशाच्या वेळी काय होतं ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते सांगायची गरज नाही. तर अशा काळामध्ये थोडंसं मनाला जपावं लागतं, कारण अशा काळामध्ये प्रलोभनं दाखवण्याची किंवा प्रलोभनं येण्याची सुद्धा स्थिती आपल्यासमोर येऊ शकते. आणि या प्रलोभनाच्या काळामध्ये आपली निष्ठा डळमळीत न होऊ देणं हे अतिशय अवघड काम आहे. बऱ्याच वर्षापूर्वी मी एक जणांचं भाषण ऐकत होतो आणि ते रस्ते अपघात या विषयावरती बोलत होते. तर ते म्हणाले की रस्त्यावरचे अपघात सगळ्यात जास्त कुठं होतात असा प्रश्न त्यांनी विचारला. बऱ्याच लोकांना असं वाटलं की आपण रस्त्यावरनं प्रवास करतो त्यावेळा घाटातला जो रस्ता असतो तो अवघड असतो, वेडीवाकडी वळणं असतात, तीव्र उतार असतात, चढ असतात, त्या ठिकाणी अपघात जास्त होतात. तर ते वक्ते म्हणाले नाही, घाटात जास्त अपघात होत नाही, कारण आपल्याला माहिती असतं की ते वेडीवाकडी वळणं आहेत, गाडी सावकाश काळजीपूर्वकच चालवली पाहिजे. घाट जसा संपतो आणि रस्ता जसा सरळ होतो तसं एकदम वेगानं सुसाट गाड्या धावायला किंवा सोडायला सुरुवात होते. आणि आकडेवारी त्यांनी त्या ह्याच्यात सांगितली की घाट संपल्यानंतर जास्त अपघात होतात. त्यामुळं कार्याला ज्या वेळेला यश मिळायला लागतं ना त्यावेळेला आपली निष्ठा अभंग राहावी, अखंड राहावी, याच्यासाठी जागरूक राहण्याची आवश्यकता असते. ती जागरूक राहण्याकडे आपण प्रयत्न केले पाहिजे. तसंच कार्य करत असताना वेगवेगळ्या <clears throat> प्रकारचे अनुभव येतात, वेगवेगळ्या प्रकारचे प्रसंग येतात. कार्य करत असताना महत्त्वाचं काय, तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सतत प्रयत्न करत राहणं. परिस्थिती काय आहे हा एक भाग वेगळा, परंतु आपण जे हाती घेतलेलं कार्य आहे ना ते निष्ठेनं पार पाडत राहणे हे अतिशय महत्त्वाचं आहे. एक चांगला चित्रपट मी काही दिवसांपूर्वी बघितला, हॅक्सॉ रिज असं त्या चित्रपटाचं नाव आहे. हा चित्रपट कोणाच्या जीवनावर आहे, तर डेस्मंड डॉस नावाचा एक अमेरिकन माणूस होऊन गेला, त्याच्या जीवनावरती. 1919चा जन्म, दुसरं महायुद्ध ज्या वेळेला सुरू झालं 1940च्या सुमाराला 20-21 वर्षाचा तो होता. आणि त्यावेळेला असं वाटलं की आपण लष्करात दाखल झालं पाहिजे, आपल्याबरोबरचे जे तरुण आहेत ते लष्करात दाखल होऊन आपल्या देशाची सेवा करतायत, तर आपण पण लष्करात दाखल झालं पाहिजे, म्हणून हा एका तीव्र ओढीनं लष्करात दाखल झाला. परंतु लष्करात दाखल झाल्यानंतर मात्र अडचण निर्माण झाली. अडचण काय निर्माण झाली, तर हा डेस्मंड डॉस जो होता तो सेवन्थ डे ॲडव्हेंटिस्ट नावाचं एक चर्चची शाखा आहे, त्या शाखेचा तो सभासद होता. आणि त्या शाखेचे सभासद जे आहेत, ज्या 10 कमांडमेंट सांगितल्या जातात मोझेसच्या, त्यातली एक कमांडमेंट असं आहे, दाऊ शॅल not किल, म्हणजे तू कुणालाही ठार मारणार नाहीस, अशा प्रकारची त्यांची ती आज्ञा आहे. ती मी पाळणार आणि मी तंतोतंत पाळणार. वैयक्तिक आयुष्यात देखील असा काही एक वेगळा अनुभव त्याला होता, त्यामुळे ती प्रतिज्ञेवरती तो ठाम होता. आणि त्यामुळे तो म्हणाला की मी प्रशिक्षणाच्या दरम्यान बंदुकीला हात लावणार नाही. आता त्याचे सगळे अधिकारी जे होत होते ते म्हणले, अरे तू लष्करात आहे, तू सैनिक आहेस, तुला रणांगणावर जावं लागेल, तिथं तोफा बंदुका असणार आहेत, त्यामुळे तुला बंदूक चालवायला शिकलंच पाहिजे.
परंतु कॉन्शियस ऑब्जेक्टर अशा पद्धतीचा एक खटला झाला आणि त्याच्यातनं ते तत्त्व मान्य करून घेतलं की मी लष्करात राहीन पण बंदुकीला हात लावणार नाही. मग मी काय करणार, तर मी जखमी जे सैनिक होतील त्यांची सेवा शुश्रूषा करणार, त्यांना लवकरात लवकर जवळच्या रुग्णालयामध्ये नेण्यासाठी म्हणून मी काम करणार. हे त्यांनी पत्करलं आणि जपान आणि अमेरिका यांच्यामध्ये अतिशय भीषण संघर्ष झाला आणि त्या भीषण संघर्षाच्या कहाण्या वेगवेगळ्या आपल्याला ऐकता येतील, परंतु या कथेच्या मर्यादेमध्ये त्या गोष्टीत असं होतं, ओकिनोवाचं बॅटल असं त्याला म्हटलं जातं. अशी एक उंच टेकडी होती आणि त्या टेकडीच्या खाली अमेरिकन सैनिक उंच सुळका असल्यासारखा आणि त्या टेकडीवरती जपानी सैनिकांनी बंकर वगैरे लावलेले होते. यांनी आता त्या दोराच्या शिड्या वगैरे लावून वरती जायची व्यवस्था केली होती, पण जपानचं बळ होतं ते मनुष्यबळ पण पुष्कळ होतं. म्हणजे 10 सैनिक मारले की 100 उभं राहायचे, 100 मारले की 1000 उभं राहायचे, म्हणजे सैनिकांच्या लाटाच्या लाटा येत असत. अशा प्रकारचं वर्णन आपल्याला वाचायला मिळतं. तर या अमेरिकन सैनिकांनी वरती जाऊन हल्ला केला, त्याच्यामध्ये अनेक जपानी सैनिक ठार झाले, अमेरिकनांचं जबरदस्त नुकसान झालं. आणि हा ज्या तुकडीत होता डेस्मंड डॉस, त्या तुकडीचा जो प्रमुख होता तो म्हटला की आता आपण काही जिंकू शकत नाही, त्यामुळं आता जेवढे जिवंत आहेत त्यांनी लवकरात लवकर मागं फिरायचं, आपल्या तळाकडं जायचं, परत एकदा कुमक जमवायची आणि परत हल्ला करायचा. त्यामुळे त्यांनी माघार घ्यायचं. आता डेस्मंड डॉस पण माघार घ्यायला लागला, पण तेवढ्यात त्याला लक्षात असं आलं की आपल्याच बरोबरचे काही सहकारी जे आहेत ते अजून जिवंत आहेत, ते मेलेले नाही आहेत. आता माघार घेण्याचा हुकूम हा सैनिकांना आहे, पण मी कोण आहे? मी जरी सैनिक असलो तरी मी शुश्रूषा पथकाचा आहे, मी त्यांची सेवा केली पाहिजे. आणि हा डेस्मंड डॉस त्या ठिकाणी मागे एकटा राहिला आणि एकट्यानं विलक्षण त्यानं धाडस दाखवून त्या जवळपास काही तासांमध्ये 70-75 अमेरिकन सैनिकांची सुटका त्यानं केली. आणि अमेरिकन सैन्याच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची शुश्रूषा करणाऱ्याला वीरपदक मिळवण्याचा तो बहुधा पहिलाच प्रसंग होता. त्यामुळे आपण ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला अशा प्रकारचे प्रसंग येणार आहेत आणि ते प्रसंग येत असताना त्या प्रसंगाला सामोरं जात असताना आपलं जे काम आहे ते अचूकपणे करणं, नेमकं करणं, आपल्या कामामध्ये अधिक अधिक पारंगत होणं हे निष्ठेच्या दृष्टीनं आवश्यक आहे. आणि अशी निष्ठा दाखवत दाखवत जो काम करणाऱ्यांचा समूह पुढं पुढं जातो त्यांना देव देखील मदत करतो. म्हणून पहिला श्लोक पुन्हा एकदा, अधिष्ठानम तथा कर्ता करणम च पृथक्विदम, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न करायचे. आपल्याला मगाच्या बोलण्यात सांगितलं गेलं किंवा थोड्या वेळानं जे चर्चासत्र होणार आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला कळणार आहे. विविधाश्च पृथक चेष्टा दैवम चैवात्र पंचमम. आणि असं चार गोष्टी ज्या ठिकाणी जुळून येतात त्या ठिकाणी परमेश्वराचा आशीर्वाद हा नेहमी असतो. तो परमेश्वरी आशीर्वाद या न्याय मित्र नावाच्या उपक्रमाला निश्चितपणे लाभणार आहे ही मला खात्री आहे. या उपक्रमासाठी आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि